कल्याणमध्ये दीपक गायकवाड या व्यावसायिकाने त्याच्या 7 वर्षीय मुलासह पत्नीचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. महात्मा फुले पोलिसांनी दीपक गायकवाड याला अटक केली आहे. मयत महिला अश्विनी गायकवाड हिच्या कुटुंबियांनी क्रूर कर्मा दीपकला कठोरातील कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. आरोपी दीपक गायकवाड याला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत तिच्या कुटुंबियांच्या नागरिकांनी आज कॅन्डल मार्च मोर्चा काढला होता. वालधुनीपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत हा मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्च मोर्चाच्या माध्यमातून आरोपी दीपक गायकवाड याला शिक्षा द्यावी तसेच त्याच्या साथीदारांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली.
अश्विनी आदिराजला न्याय, अश्विनी आदिराजला न्याय, आरोपींना अटक, आरोपी.
कॅन्डल मार्च काढण्याचं आमचं हेच कारण आहे की जे माझ्या बहिणीसोबत घडलं आहे ते आणखी कोणाच्या बहिणी आणि भाच्यासोबत नाही घडावा. त्याने खूप क्रूरपणे माझ्या बहिणीची आणि भाच्याची गळा दाबून आणि इतर पद्धतीने हत्या केली आहे आणि त्यांनी स्वतः गुन्हा कबूल केला आहे आणि याच्यामध्ये त्याची पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व आहे. हा पूर्ण प्लॅनिंग मर्डर आहे. याचा खुलासा पुढं होणारच. आम्ही अशी प्रशासनाकडं मागणी ठेवतो आहे आणि त्याची पूर्ण फॅमिली, त्यांचं मी पुन्हा नाव घेतो, त्याची आई, त्याची बहीण दर्शन बागुल, आकाश सुरवडे हे त्याचे पर्सनल अकाउंट आणि इतर काही त्याच्या पर्सनल गोष्टी हे दोघं मॅनेज करत होते आणि त्याच्या आईकडे तो सगळा पैसा पुरवत होता. तो माझ्या बहिणीला मारहाण करून तिला आमच्याकडे पाठवायचा, तिला रोज टॉर्चर केलं जायचं. ती आमच्याकडे येऊन पैसे घ्यायची, पण ती इज्जतीसाठी घाबरत होती की तिच्या भावांना त्रास नाही हो, तिच्या फॅमिलीचं नाव खराब ना हो, म्हणून ती या सगळ्या गोष्टी लपवत गेली. पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक केलं आहे, पण त्याचे जे साथीदार आहेत, त्याचे जे सूत्रधार आहे, ज्याच्याकडे सगळा फायनान्शियली फंड आहे, ते लोक अजूनही बाहेर आहेत आणि ते कुठे अजून कोणाला माहीत नाही. दर्शन बागुल हा 5 दिवसापासून फरार आरोपी आहे, पण अजून त्याला अटक करण्यात आलेली नाही आहे. आकाश सुरवडे सुद्धा इथेच आहे, त्याची आई आणि त्याची बहीण ज्योती हे सगळे बाहेर अजून तसेच मोकाट फिरताय. त्या माणसाने करोडो रुपयाचा गल्ला केला आहे. याची तुम्ही दखल घ्यावा, मीडियाने दखल घ्यावा आणि मी हेच बोलतो की माझ्या फॅमिलीला आणि सगळ्यांच्या फॅमिलीला न्याय मिळावा आणि त्या आरोपीला आणि त्याच्यासोबत जे सूत्रधार होते त्यांना ही फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. आम्हाला आणखी दुसरी मागणी काहीच नाही आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे, आमची बहीण त्यांनी एकदम क्रूरपणे हत्या केली आहे आणि त्या 7 वर्षाच्या चिमुरड्याचं काही याच्यामध्ये काही दोष नव्हता. पैसे त्यांनी लोकांचे खाल्ले, सगळं काय त्यांनीच केलं आहे, पण त्यांनी ते सगळं या व्यवहारातून वाचण्यासाठी माझ्या बहिणीला आणि माझ्या भाच्याला एकदम घाण विचित्रपणे मारून टाकले. त्या माणसाला हृदय नाही आहे. तो जर सुटला तर तो आणखी किती गुन्हे करेल आणि किती मर्डर करेल आणि केले असतील हे तुम्ही मीडियाच्याच भरोशावर आहे आम्ही आणि आम्हाला अजून कोणाचा सपोर्ट नाही आहे. आम्ही मिडल क्लास फॅमिली आहे. हे तुम्ही अवस्था बघताय आमच्या, हे जे आमच्यासोबत जे सपोर्ट आहे आमच्या एरियाचा, कल्याणचा, मित्रमंडळी सगळे सगळे, एवढीच मागणी करतो प्रशासनाकडे की त्याला फाशीची शिक्षा व्हावी.